Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विनापरवाना गावठी पिस्टलसह दोन जिवंत काडतुसे जप्त, एका विधीसंघर्षग्रस्त बालकासह एकास अटक. कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांच्याकडून मोठी कारवाई करण्यात आली असून एका विधीसंघर्षग्रस्त बालकासह एका तरुणाकडून गावठी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे असा एकूण चौपन्न हजार रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांनी गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आर के नगर सोसायटी नंबर चार मधील हॉलसमोर चौकात संशयित बालक आढळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे मिळून आली. प्राथमिक चौकशीत हा शस्त्रसाठा त्याला त्याचा मित्र ऋतुराज दत्तात्रय भिलुगडे, वय पंचवीस, राहणार मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर याने दिल्याचे समोर आले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत ऋतुराज यालाही ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर पिस्टल कोणाकडून विकत घेतले गेले व त्यामागील उद्देश काय होता याचा तपास करवीर पोलीस ठाणे करत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.